जागृत करण्यासाठी मी हे आंदोलन करतोय. सगळ्या तरुणांनी जागृत झालं पाहिजे आणि त्यांचे अधिकार त्यांना मिळाले पाहिजेत. जर त्यांचं प्रबोधन झालं तर प्रत्येक माणूस, बाबासाहेबांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तुमचे हक्क माहिती झाले तर तुम्ही मागणार. मला माझे हक्क माहिती आहेत म्हणून मी बोलतोय, म्हणून मी लढतोय, म्हणून मी संघर्ष करतोय. इतकी सुंदर चित्र केल्यानंतर मला दुसऱ्या पक्षातले लोक कधीच माझं कौतुक करणार नाही, बरोबर? माझं कौतुक करणं काम तर मोदीजींच्या सहकार्यातच होतं ना. महाराष्ट्रात कोणी सहकार्य नाही का मग? सोशल मीडियावर सगळं काम आहे माझं. मला चित्र करायचं, मला म्युझियम करायचं, मला आता पैशाची गरज आहे, मला 1 कोटी रुपयाची गरज आहे. मी छोटंसं म्युझियम, आर्ट गॅलरी उभी करीन आणि माझी उपजीविका मी चालू ठेवीन. त्याचबरोबर माझं देशाच्या प्रधानमंत्र्यांच्यावर जे प्रेम आहे, त्यांच्या बाबतीत जे माझ्या भूमिका आहे, जी भावना आहे, ती चित्रात उमटवणार आहे. त्याच्यानंतर मला ज्या अडचणी आल्या, मला हे सगळं उभं करायला अर्थसहाय्य मिळालं नाही, तर मोदीजी सगळं उपलब्ध करून देतात आणि इथली व्यवस्था त्याला अंमलात आणत नाही. ते का आणत नाही त्याच्यावर माझा हा संघर्ष आहे की आजच्या तरुणांना मोदीजींनी जे उपलब्ध करून दिले ते मिळालं पाहिजे, ते का मिळत नाही? मी चित्रकार प्रेम राधाबाई बाबू माने, संत तुकोबारायांची भूमी श्री क्षेत्र देहू म्हणून आज इथं पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतोय आणि अत्यंत गंभीर विषयावर मी आपल्यासमोर चर्चा करतोय, संवाद साधतोय. पत्रकार हा समाजाचा आरसा आहे, आमच्या भावनेचा तो प्रतिबिंब आहे. आमच्या भावना पत्रकारांनी पटलावर उमटल्या की त्या जगावर उमटतात आणि त्याची दखल घेतली जाते. आजचा विषय आहे की देशाचे प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या सुंदर संकल्पनेतील विकसित आत्मनिर्भर भारत अत्यंत सुंदर संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेला महाराष्ट्रातील काही सरकारी पक्षातील राजकीय पदाधिकारी आणि बँक पदाधिकारी, मला जेवढी माहिती आहे तेवढी सांगतो, बँक पदाधिकारी आणि सरकारी पक्षातील राजकीय पदाधिकारी हे प्रचंड विरोध करतायत. मोदीजींच्या योजना, तरुण आत्मनिर्भर होण्यासाठी ज्या योजना मोदीजींनी आणल्या त्या तरुणांपर्यंत पोहोचवल्या जात नाहीत. मी त्यातला एक अन्यायग्रस्त आहे. माझ्यावर तो अन्याय झालेला आहे. मला ती योजना मिळवून दिलेली नाही. 4 योजना मी मागितल्या होत्या आतापर्यंत. मी माझं स्वतःसाठी एक कर्ज मागितलं होतं. माझं 100% 24 वर्ष दिव्यांग बाळ होतं, त्यासाठी कर्ज मागितलं होतं. माझी धर्मपत्नी, त्याच्यासाठी मी मोदीजींच्या योजनेतून कर्ज मागितलं होतं. मी कोरोना पॅकेजमधून कर्ज मागितलं होतं 2020ला. माझ्या दिव्यांग बाळाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अपंग विभागातलं कर्ज मंजूर झालं होतं, तेही बँकेने नाकारलं. माझ्या पत्नीला मुद्रा योजनेतून 2 लाख रुपयाचं कर्ज मागितलं होतं 2024ला, तेही बँकेने नाकारलं. या सगळ्या गोष्टी मी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी यांच्यापर्यंत मांडल्या की बाबा बँक मोदीजींच्या आदेशाचा अपमान करते, अंमलात आणत नाही ती योजना, तर तुम्ही लक्ष द्या.
5 वर्षी पाठपुरावा करतोय, पण भारतीय जनता पार्टीचे मोठे मोठे पदाधिकारी सुद्धा कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये. याचा अर्थ त्यांची मूकसंमती आहे काय सगळ्या गोष्टीला? जो मोदीजींचा अपमान करेल त्याच्या पाठीमागं ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उभे राहतात का आणि त्यांना सपोर्ट करतात का? मग मोदीजींना अपमानित आणि बदनाम करण्याचं तुमचं खरं कारण काय आहे? मग याच्या पाठीमागं काही मोठं षडयंत्र आहे का? हा खरा मोठा प्रश्न आहे. बँकेचं प्रकरण थोडं बाजूला राहू द्या, माझ्या कर्जाचं प्रकरण थोडं बाजूला राहू द्या. आम्ही एक वेळेस उपाशी राहून काम करू आणि उद्या मृत्यू कुणालाही कोणालाही माहित नाही. पण माझा खरा प्रश्न आता असा आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी देशासाठी एवढं सुंदर काम करतायत, पण महाराष्ट्रातले भाजपचे पदाधिकारी त्यांच्या विरोधात काही षडयंत्र रचतायत का? हे केंद्रीय यंत्रणांनी याचा सखोल तपास केला पाहिजे, कारण खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. पण आपण देशातल्या दोन प्रधानमंत्र्यांची हत्या होताना पाहिलेले मायबाप, साक्षीला आहे, आत्ताच्या गोष्टी आहेत त्या. आणि असं होऊ शकतं, देशाच्या प्रधानमंत्र्यांची हत्या झालेली आहे मोदींच्या बाबतीत, असं खूप मोठं षडयंत्र होऊ शकतं, तपास केला पाहिजे. कोणाच्या मनात काय आहे सांगता येत नाही. बर, हे सगळे त्यांच्या जवळचीच लोक करतायत. आता हा प्रश्न महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंना आहे माझा, की देवाभाऊ, तुमचा भाजप का काय करतोय बघा, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, एवढी सुंदर चित्र आहेत मोदीजींची आणि गेली 5 वर्षे भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मी मदत मागतोय, दखल सुद्धा घेतली नाही, साधी एक कमेंट सुद्धा कोणी केलेली नाही. याचा अर्थ काय होतो देवाभाऊ? याचा अर्थ तुम्ही जर दखल नाही घेतली उद्या, तर अप्रत्यक्षपणे तुम्हीच हे सगळं घडवून आणताय असं दिसून येईल समाजाला. आणि मग याला जबाबदार कोण? उद्या जर असं मोदींच्या बाबतीत काही गंभीर प्रकार झाला तर त्याला जबाबदार कोण? आम्ही दीन दलित वंचित उपेक्षित मुकणार आहोत अशा प्रधानमंत्र्यांना. तर देवाभाऊंना माझी विनंती आहे, आपण तातडीने उद्या माझी दखल घ्यावी, नाहीतर परवा दिवशी 6 ऑक्टोबरला मी मंत्रालयाच्या समोर अर्धनग्न चित्र, लक्षवेधी चित्र आंदोलन करणार आहे.